महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करतो. परिवर्तनाच्या लढ्यात ज्या ज्या महापुरुषांनी, महामानवांनी योगदान दिले, त्या सर्व महापुरुषांना, महामानवांना अभिवादन करतो. मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, सन्माननीय व्यासपीठ आणि इथे जमलेल्या सर्व नागरिकांनो, मित्रांनो, इंडिया अलायन्सतर्फे रायगड लोकसभेसाठी माननीय अनंत गीते साहेब यांची अधिकृत उमेदवारी जाहीर झालेली आहे. माननीय अनंत गीते साहेब हे 6 वेळा खासदार आणि केंद्रीय मंत्री राहिलेले आहेत आणि माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी योग्य असा उमेदवार रायगड लोकसभेसाठी दिलेला आहे. आणि आता आपल्या सर्वांची जबाबदारी आहे माननीय अनंत गीते साहेब यांना संसदेत पाठवायची आणि ज्याप्रमाणे नागरिकांचा प्रतिसाद मिळत आहे ते नक्कीच संसदेत जातील याची आता आम्हाला पूर्ण खात्री पटलेली आहे.
रायगड का खासदार कैसा हो? गीते साहब जैसा हो. रायगड का खासदार कैसा हो?
मित्रांनो, ही जी निवडणूक आहे ही ग्रामपंचायत, नगरपंचायत, महानगरपालिका किंवा आमदारकीची निवडणूक नाही, ही निवडणूक लोकसभेची आहे. परंतु ही निवडणूक फक्त लोकसभेची आहे का? नाही. ही निवडणूक फक्त लोकसभेची नाही, ही निवडणूक या देशाची लोकशाही वाचवण्यासाठी आहे. ही निवडणूक या देशाच्या संविधानाच्या अस्तित्वाची आहे. ही निवडणूक या महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची आहे. इंडिया आघाडीचे सर्व लोकप्रतिनिधी, सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते हे रस्त्यावर उतरून प्रचार प्रसार करीत आहेतच, त्याचबरोबर सामान्य जनता सुद्धा रस्त्यावर उतरून प्रचार प्रसार करीत आहे. ही निवडणूक एका कोणत्या एका फक्त पक्षाची राहिलेली नाही, आता ही निवडणूक जनसामान्यांची निवडणूक बनलेली आहे. कारण हा देश वाचवणे हे सर्वच नागरिकांचे कर्तव्य आहे. ही निवडणूक कोणत्या एका व्यक्तीविरोधात नाही, कोणत्या एका पक्षाविरोधात नाही, फक्त भ्रष्टाचाराविरोधात नाही, तर ही निवडणूक ह्या देशाच्या संविधानाच्या अस्तित्वाची लढाई आहे. या देशाचा संविधान वाचला तर हा देश वाचेल, हा देश वाचला तर या देशाची लोकशाही वाचेल आणि या देशाची लोकशाही वाचेल तरच या देशातील जनता वाचेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आम्हाला उत्कृष्ट असं संविधान दिलेलं आहे. पण जेव्हापासून नरेंद्र मोदी या देशाचे पंतप्रधान बनलेले आहे, आपल्या देशाचे संविधानाचे अस्तित्व धोक्यात आलेले आहे, आपल्या देशाची लोकशाही धोक्यात आलेली आहे, आपल्या देशाची वाटचाल ही हुकुमशाहीकडे होताना दिसत आहे, आपल्या देशाची वाटचाल ही अराजकतेकडे होताना दिसत आहे. तानाशाही मोदी सरकारने 2 सिटिंग मुख्यमंत्र्यांना खोट्या नाट्या केसेसमध्ये जेलमध्ये टाकलेले आहे. झारखंडचे मुख्यमंत्री माननीय हेमंत सोरेनजी आणि दिल्लीचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय अरविंद केजरीवालजी यांना निवडणुकीच्या तोंडावर खोट्या नाट्या केसेसमध्ये जेलमध्ये टाकलेले आहे.
क्लिष्ट अशा PMLA म्हणजेच Prevention of Money Laundering Act, त्याचा गैरफायदा उचलून निवडणुकीच्या तोंडावर सुडेच्या भावनेने आपल्या विरोधी पक्षांच्या नेत्यांना मोदी सरकार जेलमध्ये टाकत आहे. खरं सांगायचं तर भारतीय जनता पार्टी या देशातील सगळ्यात जास्त भ्रष्ट पार्टी आहे. भारतीय जनता पार्टीचं ॲक्च्युली नाव असायला पाहिजे बंगारू जनता पार्टी, कारण बंगारू लक्ष्मण हे भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष असताना त्यांनी या देशाविषयी, सुरक्षेविषयी घोटाळ्यात ते दोषी आढळले होते. आज नरेंद्र मोदी अजित पवार यांच्यावर 70,000 कोटी रुपयांचा भ्रष्टाचाराचे आरोप लावतात. देवेंद्र फडणवीस अजित पवारांना चक्की फिशिंग, चक्की फिशिंग असं बोलतात. त्या अजित पवारांना आज भारतीय जनता पार्टीने महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री बनवलेला आहे. छगन भुजबळ ज्यांच्यावर महाराष्ट्रात घोटाळ्याचे आरोप आहेत, ते छगन भुजबळ आज भारतीय जनता पार्टीमुळे सत्ता उपभोगत आहेत. हसन मुश्रीफ असतील, नारायण राणे असतील, एकनाथ खडसे असतील, प्रफुल्ल पटेल असतील, असे 25 नेते आहेत ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप आहेत, पण भारतीय जनता पार्टीमुळे ते आज सत्ता उपभोगत आहेत. मी आज विचारतो, भारतीय जनता पार्टीकडे अशा कोणत्या प्रकारची वॉशिंग मशीन आहेत ज्यांच्यामध्ये भ्रष्ट नेते गेल्यानंतर स्वच्छ आणि सुंदर होतात? मित्रांनो, खरं सांगायचं तर भारतीय जनता पार्टी या देशातील सगळ्यात भ्रष्ट पार्टी आहे आणि त्याचे 2-3 उदाहरण मी आज तुम्हाला इथे देणार आहे. भारतीय जनता पार्टीचा सगळ्यात मोठा घोटाळा होता नोटबंदी. नोटबंदीमुळे कोणताही एक रुपया रिझर्व्ह बँकेकडे परत आलेला नाही. नोटबंदीमुळे हजारो नागरिकांचा जीव गेला. नोटबंदीमुळे एक रुपया परत आलेला नाही आणि 15 लाख रुपये तुमच्या खात्यात येणार हा फक्त एक जुमला होता. आता हे लोकांच्या लक्षात आलेले आहे. भारतीय जनता पार्टीचा सगळ्यात मोठा दुसरा घोटाळा PM care fund. Covid काळात PM care fund सुरू करण्यात आला होता, त्याच्यात हजारो लाखो रुपये जमा झाले होते. तो PM care fund RTIच्या अंतर्गत येत नाही. त्याचे पैसे कुठे खर्च झाले अजून कोणालाही काही माहिती अवेलेबल नाहीये. तिसरा सगळ्यात मोठा घोटाळा ज्याची जर व्यवस्थित चौकशी झाली तर अख्खीच्या अख्खी भारतीय जनता पार्टी जेलमध्ये जाऊ शकते, तो आहे निवडणूक रोखे म्हणजेच इलेक्ट्रल बॉन्ड म्हणजेच चंदे का धंदा. 6,500 कोटी रुपये भारतीय जनता पार्टीने चंदा घेतला. ज्या लोकांनी चंदा दिला त्यांना मोठे मोठे ठेके देण्यात आले, त्यांच्यावर ईडीच्या सीबीआयच्या केसेस मागे घेण्यात आले किंवा त्यांचे भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करण्यात आले. मित्रांनो, भारतीय जनता पार्टीचा एकच स्लोगन आहे, खोटं बोला आणि रेटून बोला.
जीएसटीच्या मार्फत त्यांनी हजारो छोटे कारखानदारांना उद्ध्वस्त केलं. अदानी, अंबानी सारख्या मोठ्या आसामींना त्याचा फायदा झाला. अदानी जो श्रीमंतीमध्ये 133व्या क्रमांकावर होता, तो आज तिसऱ्या क्रमांकावर गेला आहे. ह्या देशातील रेल, तेल, सगळे एअरपोर्ट अदानीला फुकटच्या भावामध्ये देण्यात आलेले आहे. मोदी सरकारचा फक्त एकच एजेंडा आहे, प्रोपोगंडा, प्रोपोगंडा, प्रोपोगंडा. आता त्यांनी एक प्रोपोगंडा चालवलेला आहे, इस बार 400 पार. त्यांनी असाच प्रोपोगंडा पश्चिम बंगालमध्ये चालवला होता, इस बार 200 पार. तिथं त्यांचे फक्त 70 सीट आले. त्यांनी असाच प्रोपोगंडा दिल्लीमध्ये चालवला होता, इस बार 40 पार. तिथं त्यांचे फक्त 8 सीट आले. त्यांनी असाच प्रोपोगंडा महाराष्ट्रामध्ये चालवला होता, इस बार 150 पार. तिथं फक्त त्यांचे 105 सीट आले.